शब्दखेळ, शब्दकोडी, शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ शब्दकोडी. प्रश्न पहिला, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत यत, कार, चार, ज्ञान. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात लाचार, प्रचार, विचार, आचार. म्हणून पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दोन, उभा शब्द बळकट व आडवा शब्द गरज या अर्थाचा तयार होतो, तर रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? पर्याय आहेत घ, ख, ग, क. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, क. हा पर्याय वापरल्यानंतर उभा शब्द तयार होतो राकट व आडवा शब्द तयार होतो निकड. राकट या शब्दाचा अर्थ होतो बळकट व निकड या शब्दाचा अर्थ होतो गरज. प्रश्न क्रमांक तीन, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरल्यास उभा व आडवा अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत मा, म, मी, मु. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मा. हा पर्याय वापरल्यानंतर उभा शब्द तयार होतो किमान व आडवा शब्द तयार होतो कमाल. प्रश्न क्रमांक चार, उभा व आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी गोलात कोणते अक्षर येईल? पर्याय आहेत आ, स, उ, फा. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उ. हा पर्याय वापरल्यानंतर उभा शब्द तयार होतो उदर व आडवा शब्द तयार होतो उखाणा.
प्रश्न क्रमांक पाच, उभा शब्द देवाला घातलेले साकडे व आडवा शब्द तोंड व बैलांना बांधायची दोरी. आकृतीतील दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी चिन्हांच्या ठिकाणी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? पर्याय आहेत व न, न स, स प, स व. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन न स. हा पर्याय वापरल्यानंतर उभा शब्द तयार होतो नवस. देवाला घातलेले साकडे म्हणजे नवस व आडवा शब्द तयार होतो तोंड व बैलांना बांधायची दोरी कासरा. म्हणून पर्याय क्रमांक दोन हा योग्य पर्याय आहे. प्रश्न क्रमांक सहा, बाहेरील गोलातील अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या गोलामध्ये कोणते अक्षर येईल? पर्याय आहेत य, स्त, म, न. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन स्त. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात रास्त, फस्त, जास्त, स्वस्त, जस्त, मस्त. प्रश्न क्रमांक सात, खालील आकृतीतील आडवा शब्द म्हणजे एक प्राणी व उभा शब्द डोळे हा अर्थ येण्यासाठी कोणती अक्षर जोडी वापरावी? पर्याय आहेत म य, वा य, वा न, ग य. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वा य. हा पर्याय वापरल्यानंतर एक प्राणी वानर, डोळे या अर्थाचा उभा शब्द तयार होतो नयन. प्रश्न क्रमांक आठ, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरल्यास सर्व शब्द अर्थपूर्ण होतील? पर्याय आहेत शा, भा, गा, वा. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गा. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात गारपीट, गावकरी, गायरान. प्रश्न क्रमांक नऊ, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास चार ही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत ट प ट, ल प ट, ह प ट, ट पा ट. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ट प ट. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात पटपट, लटपट, खटपट, चटपट. प्रश्न क्रमांक दहा, उभा व आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी चौकटीत कोणते अक्षर येईल? पर्याय आहेत ग, स, म, क. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात. उभा शब्द सुमन व आडवा शब्द ममता. खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास उभा व आडवा अर्थपूर्ण शब्द तयार होईल? पर्याय आहेत उ, प, र, व. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प. प हा पर्याय वापरल्यानंतर आडवा शब्द तयार होतो निरपराधी, उभा शब्द तयार होतो पराधीन, म्हणून पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत योग्य अक्षर घालून अर्थपूर्ण शब्द बनवा. पर्याय आहेत ळा, प, व्ही, प्र. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन व्ही. हा पर्याय वापरल्यानंतर शब्द तयार होतात सुविचार व कुविचार, म्हणून पर्याय क्रमांक तीन. खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत न, क, त, न. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन क. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात भडक, सडक, चरक, तडक. पुढील प्रश्न आहे, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत काळ, पास, बक, बला. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बला. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात दबला, तबला, अबला, सबला. म्हणून पर्याय क्रमांक चार. खालील आकृतीतील रिकाम्या गोलातील कोणती दोन अक्षरे पुढील वर्तुळातील शब्दांना जोडली असता सर्व शब्द अर्थपूर्ण होतील? पर्याय आहेत सह, लग्न, यथा, सत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सह. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात सहवास, सहकार्य, सहयोग, सहमती. म्हणून पर्याय क्रमांक एक. खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पहिला पर्याय आहे व क का, दुसरा पर्याय धा स क्ष, तिसरा पर्याय धा म ल, चौथा पर्याय आहे स क्ष त. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन धा स क्ष. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात साधार, सासर, साक्षर. पुढील प्रश्न आहे, खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास तयार होणारे अर्थपूर्ण शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द होतील? पर्याय आहेत ल म वा ज. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वा. हा पर्याय वापरल्यानंतर दोन शब्द तयार होतात. आडवा शब्द तयार होतो सवाल, उभा शब्द तयार होतो जवाब. हे शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. खालील आकृतीतील रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय निवडल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत स्व, अ, स्वा, प. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन स्वा. हा पर्याय वापरल्यानंतर शब्द तयार होतात स्वाधीन, स्वागत, स्वातंत्र्य, स्वाभिमान. म्हणून पर्याय क्रमांक तीन. रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरावे म्हणजे उभा व आडवा शब्द अर्थपूर्ण होईल? पर्याय आहेत प, व, सु, अ. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सु. हा पर्याय वापरल्यानंतर आडवा शब्द तयार होतो सुरक्षित व उभा शब्द तयार होतो सुविख्यात. खालील आकृतीतील रिकाम्या गोलात कोणता पर्याय निवडल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पर्याय आहेत अ, दु, कु, सु. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सु. हा पर्याय वापरल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतात सुलक्षणी, सुसंगत, सुस्वभावी. म्हणून पर्याय क्रमांक चार. धन्यवाद मित्रांनो.